अ, आम्ही डायरेक्ट सीनमध्येच भेटलो. मी म्हटलं ना, आणि पहिला सीन आमचा एकत्र झाला तो मिठी मारण्याचाच झाला.
हां. हां. <chuckles>
त्याच्यामुळे त्या दिवसानंतर मग असं काही वेगळं कुठं राहतो, काय करतो वगैरे काही गरजच पडली नाही.
हां. नमस्कार, मी मधुरा शिधाय आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Navri Mile Hitlerla मालिकेमध्ये न- एक नवीन ट्विस्ट येणार आहे. या मालिकेमध्ये तुम्हाला आवडतात तसे सतत वेगवेगळे ट्विस्ट येत असतात, पण आता जो ट्विस्ट आहे तो खरंच एक धमाका उडवणार आहे. माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका प्रसाद लिमये, जो आता किशोर म्हणून या मालिकेमध्ये एंटर झाला आहे. हाय, खूप खूप स्वागत आहे.
हॅलो. Thank you, thank you.
सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का इतक्या भारी मालिकेमध्ये एक भारी रोल मिळाला आहे आणि अ, मला असं वाटतं की प्रत्येक अ, कलाकारासाठी ही फार छान गोष्ट असते की झी मराठीवरती काम करणं.
हो, हो. Yes, yes.
आणि येस.
शंभर टक्के मनातलं बोललीस. कारण की मी खरं सांगतो, मला इतके वर्ष मला झीवरती ना एक चांगलं काम करायचं होतं, जे मला एरिकॉन प्रोडक्शन आणि झी मराठीनी ही संधी दिलेली आहे.
हां. हं.
त्यामुळे एकतर मी त्यांना खरंच त्यांचे मनापासून आभार मानतो.
हं.
आणि शो तर हिटच आहे आणि माझी एंट्री ह्याच्यामध्ये झालेली आहे आणि इथे काम करताना खरंच खूप मजा येते, कारण की हा नेहमीसारखा नाही आहे रोल.
येस. हं. येस.
हे जे कॅरेक्टर आहे हे खूप सटल आहे.
हं.
म्हणजे काहीतरी एक त्याला गेटअप दिला आहे वेगळा किंवा काहीतरी लुक दिला आहे आणि मग ते थोडंसं एक्झॅजरेशन, तसं काही नाही.
हां. हां.
खूप शांत आहे, प्लॅन करून सगळं करणारं हे कॅरेक्टर आहे.
हं.
त्यामुळे काम करायला खूप मजा येते.
<chuckles> क्या बात है! आणि मला असं वाटतं की पुढचं पाऊलमध्ये जो तुमचा रोल होता तो सुद्धा अशाच पद्धतीचा की काहीतरी एक धमाल उडवलेली, त्याच्यामध्येही थोडीशी कटकारस्थानं होती आणि तेव्हा शर्मिला पण होती, पण आता तुम्ही वेगळ्या काय ह्याच्यामध्ये असणार आहात दोघं जण भूमिकेमध्ये.
हो. हो, हो. राईट. हो, हो. बरोबर.
ज्यावेळेला एखादी मालिका जी ऑलरेडी हिट असते, त्यातले सगळे कलाकार प्रेक्षकांचं मन जिंकत असतात, त्यावेळेस आपली एंट्री होणं हे किती दडपण आणणारी गोष्ट आहे.
हो. नाही, मला खूप दडपण होतं, कारण काय इथे सगळेच दिग्गज आहेत. म्हणजे भारतीताई म्हणा, साळवी सर म्हणा किंवा शीतलताई, ह्या हे सगळे लोक ना, पण ना दोन दिवसामध्ये त्यांनी इतकं नॉर्मल केलं ना सगळं वातावरण.
हां. हां.
काय झालं म्हणजे आपण काय म्हणूया, लकीली म्हणूयात, प्रत्येक दिवशी माझा सीन प्रत्येकाबरोबर झाला.
हां. हां.
त्याच्यामुळे मी इतका मोकळा होत गेलो ना. आणि मला जे खरंच प्रेशर, मला एकतर चंद्रकांत सर आहेत, चंद्रकांत गायकवाड आमचे डिरेक्टर, सरतापे सर आहेत, सनी आहे, मला इतकं प्रेशर आलं होतं की अरे माहीत नाही ना, आपण नवीन आहोत इथे, ऑलरेडी भट्टी जमलेली आहे, ह्यात माझं काय, कसं, कोणाशी काय.
हं. हां. हां, बरोबर. हां. हं.
पण इतकं सगळ्यांनी स सांभाळून घेतलं ना आणि सगळे खूप कॉपरेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे काम करताना खूप मजा आली.
हं. क्या बात है! दोन दिवसात तुम्ही रुळलायत म्हणजे इकडे.
दोन दोन तासात म्हटलं तरी हरकत नाही.
<chuckles>
कारण सरांनी काय केलं माहिती आहे, म्हणजे डिरेक्शन टीमची एक चांगली गोष्ट आहे, ते सांगतात तुम्ही करा, तुला जे योग्य वाटते ते आधी बघ, मग मी सांगतो.
हं. हां, नंतर बघू. हां, फ्रीडम मिळणं पण महत्त्वाचं असतं.
त्याच्यामुळे ते काम करायला इतकं, हां, तो फ्रीडम मिळतो, नाहीतर ती मजा येत नाही.
हो.
त्यामुळे ते खूप माझ्यासाठी चांगलं झालं.
आणि किशोरची जी भूमिका आहे त्या भूमिकेविषयी काय सांगाल?
हो.
म्हणजे आम्हाला थोडासा अंदाज आलाय, पण तरी एक प्रेक्षकांना अजून जास्त माहीत व्हावं यासाठी.
किशोर ही भूमिका अशी आहे ना की त्याला एक गोष्ट ठरवली ना की मग तो कुठल्याही थराला जातो.
हां. हं.
आता AJला संपवायचं हे आत्ताचं टार्गेट आहे त्याचं, तर तो वाटेल ते करेल.
हां.
आत्ता सध्या दोन लोकं धरली आहेत त्यांनी, विक्रांत आणि साळुंखे. चालू आहेत त्याच्या गोष्टी एक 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 एक. आत्ताशी तो आलाय, त्याचा खूप मोठा प्लॅन आहे, खूप मोठा प्लॅन आहे.
धमाका उडणार आहे. <chuckles>
फक्त मला ते आत्ता सांगता येणार नाही, पण त्याच्याकडे भरपूर प्लॅन आहेत की जेणेकरून त्याला जे हवं आहे ते मिळवण्यासाठी तो वाटेल ते थराला जातो.
हं.
असं ते कॅरेक्टर आहे.
क्या बात है! आणि मला वाटतं जसं-जसं मालिका पुढे जाईल तसं-तसं ह्या कॅरेक्टरला पण प्रेक्षकांचं तितकंच प्रेम मिळणार आहे आणि त्या एंट्रीला तर मिळालेलंच आहे.
नक्की नक्की. येस.
पण मला सांगा की प्रत्येक कलाकाराचं ना एक स्वप्न असतं की छोटा पडदा असू दे किंवा मोठा पडदा असू दे, अशी एक ग्रँड एंट्री असली पाहिजे.
राईट.
तुम्हाला काय, तुमचं काय स्वप्न होतं? तुमची एंट्री कशी असली पाहिजे किंवा रिअल लाईफमध्ये सुद्धा प्रसाद म्हणून कशी एंट्री असली पाहिजे?
नाही मी खरं हां नाही मी खरं सांगू, आत्ता जो माझा एंट्रीचा सिक्वेन्स बघितला असेल तुम्ही, पण मला खरंच अपेक्षा नव्हती म्हणजे अशा प्रकारे.
हां. हां.
मी इवन च चंद्रकांत सरांना मी भेटलो आणि मी त्यांना फोन केला आणि मी म्हणलं, सर हे काय केलं आहे आपण हे?
हां.
तर ते म्हणले, अरे नाही, तू तुझी एंट्री इतक्या दिवसांनी होती आहे, तर ही माझी डिरेक्टर म्हणून पण जबाबदारी आहे. तर हे ऐकल्यावर मला इतकं भरून आलं की एक डिरेक्टर तुम्हाला इतकं व्यवस्थित समजून घेऊन तुमच्या कॅरेक्टरला न्याय द्यायचा प्रयत्न करतो, तर हे मला खूप छान वाटलं.
हं.
आणि ती एंट्री इतकी सुंदर केली आहे त्यांनी, ती बघूनच मलाही दोन मिनटं विश्वास बसत नव्हता की हे आपणच केलं का त्या दिवशी शूट. म्हणजे एक प्रॉपर साऊथ स्टाईल म्हणतात ना, तशी माझी एंट्री त्यांनी करून घेतली.
हं. हो.
त्यामुळे मला आणखीन कॉन्फिडन्स वाढला माझा. <laughs>
आणि राकेश सरांना भेटल्यावरची पहिली रिएक्शन काय होती? कारण अ, त्यांचाच भाऊ, त्यांच्याच भावाची भूमिका तुम्ही साकारताय, त्यामुळे पहिली तुमची एक भेट कशी होती?
हो हो. आम्ही डायरेक्ट सीनमध्येच भेटलो, मी म्हटलं ना.
हां.
आणि पहिला सीन आमचा एकत्र झाला तो मिठी मारण्याचाच झाला.
हां. <chuckles>
त्याच्यामुळे त्या दिवसानंतर मग असं काही वेगळं कुठं राहतो, काय करतो वगैरे काही गरजच पडली नाही.
हां.
डायरेक्ट कामच. आणि ते मग आम्ही हसत खेळत सगळे आता जेवायला एकत्र बसतात, गप्पा मारा. आत्ता तुम्ही बघितलं असेल रिडिंग एकत्र होतं, रिडिंग झाल्याशिवाय सीन होत नाही.
हो. हो.
त्याच्यामुळे आणि असं कुठेच मला जाणवलं नाही की एक हिंदीतनं आलेली व्यक्ती आहे किंवा काही, काही नाही. सगळे इतके डाऊन टू अर्थ आहेत ना, म्हणजे मी अजूनही मला थोडं दडपण असतंच, साहजिक आहे, पण कुठेच जाणवू देत नाहीत ती लोकं की नाही चल करूया सीन.
दडपण आहे.
आणि तो कधी होऊन जातो सीन कळत नाही.
हां, किती छान. म्हणजे मी पण आत्तापर्यंत इतक्या वेळा आली आहे ना, मी पाहिलं इतकं छान सगळेजण ऑफस्क्रीन पण इतके छान झलप झालेत.
हो,
मला वाटतं तेच ट्युनिंग आम्हाला ऑनस्क्रीन बघायला मिळतं, त्याच्यामुळे अजून मजा येते.
व्यवस्थित. राईट राईट.
आणि आता आपले सगळे मायबाप रसिक प्रेक्षक जे आपल्या सिरियलला, आपल्या मालिकेला इतकं भरभरून प्रेम देतात आणि आता तुमच्या एंट्रीमुळे अजून चार चांद लागणार आहेत, कारण काहीतरी एक छान अजून नवीन ट्विस्ट येणार आहे.
हो हो. नक्की. <chuckles> येस येस.
कारण प्रेक्षक कायमच म्हणतात की ही मालिका इतकी वेगळी आहे की ह्याच्यात काय होणार आहे पुढे कधीच सांगू नाही शकत कोणी.
हो, नाही, ही ही जी मालिका आहे ना, ही अशी मालिका आत्तापर्यंत झालेली नाही आहे.
झाली नाहीये, खरंय.
कारण की असं काही ते ठरलेल्या गोष्टी नाही आहेत त्याच्यामध्ये, खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत.
हां. हो, आणि सतत काही ना काहीतरी नवीन घडत असतं.
सतत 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 सतत.
<chuckles> त्या सगळ्यांना जाता जाता काय सांगायला एक आवडेल?
नाही, मी एवढंच सांगेन, आत्ता एक तर लग्नाचा सिक्वेन्स चालला आहे, छान वातावरण आहे, तर रोज रात्री दहा वाजता तुमची सगळी कामं आटपा, टी व्हीसमोर बसा, zee marathi लावा आणि navri mile hitlerla न चुकता सगळे एपिसोड बघा.
<chuckles>
आत्ताचा ट्विस्ट आणि पुढचे ट्विस्ट मी म्हणलं तसं तुम्हाला नक्की आनंद देऊ आणि भरपूर मनोरंजन करू.
<chuckles> Thank you so much.
<chuckles> Thank you so much.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.